अ, कोरपना तालुक्यातील सांगोडा ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचाराचे वि- आरोप झालेले आहे. अ, तसेच अ, दालमिया सिमेंट कंपनीच्या विरोधात अ, विठोबा बोंडे यांनी तेवीस सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. आपण बघू शकता, पंचायत समिती कोरपण्याच्या समोर आमरण उपोषणाला अ, विठोबा बोंडे बसलेले आहेत. कोरपना तालुक्यातील सांगोडा ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचारामुळे राजकारण तापलेले आहे. ग्रामपंचायतीवर ग्रामस्थांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप अ, माजी सरपंच बोंडे, विद्यमान सरपंच संजना बोंडे यांच्यावर केलेला आहे. पांदन रस्ते, नालीवरील रपटा, अंगणवाडीसाठी साहित्य खरेदी, शैक्षणिक साहित्य वाटप, दिव्यांगांसाठी आर्थिक मदत आणि शौचालय योजना यासारख्या अनेक विकास कामाच्या मध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता दिसून येत आहे. अ, याबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, गावातील काही युवक आहे. अ, दादा, आपण आज तेवीस तारखेपासून अ, बोंडे यांनी आमरण उपोषणाला बसले आहे, काय सांगाल?
आम्ही तेवीस सप्टेंबरपासून आमरण उपोषणाची सुरुवात केलेली आहे. तरी पण इथं आम्हाला कसल्याही प्रकारचा न्याय निवाडा मिळून नाही राहिला. त्यामुळे आम्ही विठोबा भाऊच्या समर्थनास पुन्हा एक राजू कोले यांना पाठिंबा देण्याकरिता उपोषणाकरता बसवलेले आहोत.
अ, तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या काही नाही. आमच्या गावात जो भ्रष्टाचार झाला आहे त्यावर स- मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रपूर यांचा अहवाल आल्याप्रमाणे सरपंच व सचिव यांना अ, फौजदारी गुन्हे दाखल करावे व जे मासिक सभेमध्ये यांनी नाहरकत प्रमाणपत्र दिले आहे त्या मासिक सभेमधल्या नाहरकत प्रमाणपत्राला एक विशेष ग्रामसभा आखून ते गावातील लोकांचे मन ऐकून ते विशेष सभेमधून देण्यात यावे, ही विनंती आहे फक्त आमची.
आपण बघू शकता, जर शासन प्रशासन यांनी ठोस भूमिका घेतली नाही तर पुन्हा मोठा आंदोलन करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कॅमेरामॅन सोबत भैरव दिवसे, Adhar News Network, Chandrapur.